आशिष शेलारांना शिवसेना उबाठा गटाचे उपनेते शरद कोळींचं चोख प्रतिउत्तर. भाजप आमदार आशिष शेलार यांनी मुंबईवरून केलेल्या वक्तव्याला शिवसेना ठाकरे गटाचे उपनेते शरद कोळी यांनी चोख प्रतिउत्तर दिले. आशिष शेलार यांच्या डोक्यावर परिणाम झाला आहे, ते फडणवीस यांना मुंबई हृदय सम्राट म्हणत आहेत. आशिष शेलार यांच्या डोक्यात मेंदूचा भाग आहे की नाही? त्यांचा मेंदू सडला आहे. devendrafadnavis हे गद्दारांच्या हृदय सम्राट आहेत असे म्हटलं आणि तरी चालेल. devendrafadnavis या जन्मात काय पुढच्या जन्मीही मुंबईचे हृदय सम्राट होऊ शकत नसल्याची जहरी टीका शिवसेना ठाकरे गटाचे उपनेते शरद कोळी यांनी केली आहे.
भाजपाचे आमदार आशिष शेलार यांच्या डोक्यावर परिणाम झाला आहे हे आज सिद्ध झालं. आशिष शेलारांचं म्हणणं आहे की devendrafadnavis मुंबईचे हृदय सम्राट आहेत. अहो आशिष शेलार साहेब, तुमच्या डे- डोक्यात काय मेंदूचा भाग आहे का नाही? जर असेल तर ती सडला आहे का? अहो आशिष शेलार साहेब, एकच हृदय सम्राट होऊन गेले, ती म्हणजे हिंदवी हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे साहेब. अहो तुमचा devendrafadnavis कधीच हृदय सम्राट होऊ शकत नाहीत. तुमचे devendrafadnavis गद्दारांचे हृदय सम्राट मात्र नक्की झालेले आहेत, हे लक्षात ठेवा.
Bureau report, S B N Marathi, Solapur.